स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत फक्त एक ते दोन साहित्यामध्ये ती मिठाई बनवून होणार आहे. इथे दोन वाटी बेसन घेतले आणि तुम्ही मेजरमेंटसाठी कोणतंही वाटी किंवा कप घेऊ शकता आणि तो आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा बेसन एक मिनटं परतून घ्यायचं आहे. आता इथे एक मिनटं हा बेसन परतून झाला आहे. आता त्याच वाटीच्या मापाने आपण दोन वाटी बेसन आहे तर एक वाटी इथे मी तूप टाकते. साजूक तूप घेतलेला आहे आणि तो आपल्याला असं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी थोडंसं अर्ध तूप आणि अर्ध वाटी तेल पण रिफाईंड तेल वगैरे घेऊ शकता. तर हे असं सगळं थोडं थोडं तूप टाकून हे छान असं आपल्याला आता परतून घ्यायचं आहे. आता आपण याला छान याचा रंग बदलपर्यंत याला परतून घेणार. तुम्ही पाहू शकता छान कलर चेंज व्हायला लागलाय आणि बेसन छान भाजल्याचा सुगंध पण मस्त दरवळतोय. तर आपण याच्यासाठी लागणारी ह्या मिठाईसाठी एक चासणी बनवणार आहोत. तर इथे दोन वाटी बेसन घेतलेला, तर मी ते एक वाटी साखर घेतलेली आहे. गोड तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार कमी जास्त करू शकता. अर्ध वाटी आपण त्याच्यात पाणी टाकणार आहोत आणि एक आपल्याला अशी चासणी बनवायची आहे. अशी काही तार वगैरे नाही आणायची, पण अशी चिपचिपी अशी एक चासणी बनवायची आहे. तर आता मी हे गॅसवर ठेवून देते आणि गॅसची फ्लेम एकदम बारीक करून ठेवते, तोपर्यंत आपला बेसन पण परतून होईल. इथे चासणीमध्ये टाकण्यासाठी मी चार हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या थोड्याशा टेचून घेते मी. पोह्या खायच्या चमच्याने मी याच्यात एक ते दोन चमचा रवा टाकते, म्हणजे जो बेसन आहे तो आपला जी मिठाई बनेल ती आपल्या टाळेला चिपकणार नाही. फक्त दोन चमचे मी बारीक रवा टाकलेला आहे आणि आता तो पण आपण याच्यामध्ये छान असं परतून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता बेसनाचा कलर चेंज झाला आहे आणि छान असा तूप सोडायला लागलेला आहे. इथे मी त्याच पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे दूध टाकते फक्त, म्हणजे थोडीशी चव पण वाढणार आणि छान असा रवाळ आपली मिठाई होईल तयार.
पाहू शकता कसा फसफसून असा बेसन वर आलाय. आता मी जरा ही कढई खाली उतरून ठेवते. मग इथे आपली ही चासणी बघूया. आपल्या छान रंग येण्यासाठी मी इथे थोडासा फूड कलर घेतलेला आहे आणि तो ह्या चासणीमध्ये टाकतीये आणि थोडीशी मग पुन्हा मी तिला गॅसवर ठेवणार. याच्यात पाणी किंवा आपण दूध टाकून ती याच्यात टाकायची आहे. म्हणजे कलर पाहू शकता तुम्ही, छान असा येलो कलर आलेला आहे. पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमच भर इतकं साजूक तूप टाकून घेते. तुम्ही स्किप केले नसेल टाकायचे तुम्हाला तरी चालतील. आणि यांना आपण छान असं परतून घेणार आहोत, कारण ड्रायफ्रूट कच्चे नाही टाकायचे, जरा थोडेसे असे परतून घेतले की छान असे क्रंची होतात आणि ह्या मिठाईमध्ये मग एकदम मस्त लागतात ते. तर यांना असं व्यवस्थित आपण छान असं गोल्डन कलरवरती यांना परतून घेऊ. छान यांचा कलर चेंज झालाय. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे आपल्याला ह्या बेसनचा जो फ्राय करून घेतलेला बेसन आहे याच्यामध्येच हे टाकून घ्यायचे. इथे जी मिठाई ठेवण्यासाठी मी ते एक भांडा घेतलेला आहे, तर त्या भांड्याला मी छान असं तूप लावून घेते, म्हणजे ती मिठाई या भांड्याला चिपकून राहणार नाही. आणि इथे मी त्याच मापाचा एक बटर पेपर कट करून घेतलाय. त्या बटर पेपरला पण आपण ही तूप लावून घेणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर नसेल, नाही लावला तरी चालेल. तर पुन्हा मी गॅसवर ही कढई ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आता याच्यामध्ये जो आपण हा पाक बनवलेला आहे हा आपण याच्यामध्ये थोडं थोडं करून टाकणार आहोत. आणि थोडं थोडं टाकून याच्यात मिक्स करत जाणार आहोत. आणि जेव्हा आपण ही मिठाई खातो तेव्हा हे ड्रायफ्रूट वगैरे खूप छान लागतात. हे बघा. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मिडियमच ठेवायची आहे. सगळं हा साखरेचा पाक याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आपल्याला. अशी सुंदर अशी फक्त बेसन, तूप आणि साखर यापासून आज आपण ही बर्फी बनवणार आहोत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपण मावा किंवा खवा वगैरे टाकत नाहीयेत.
तर राहिलेला पाक पण मी पूर्ण सगळं टाकून घेते. हे सगळं मिक्स करून घेते. आता हाताच्या चिमटीत बसला इतकं मी थोडंसं मीठ टाकतेय, कारण गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं का त्याची चव दुप्पट होते. आणि सगळं असं मिक्स करून घेते. आता मी याच्यामध्ये पूर्ण पाक टाकलेला आहे आणि या साखरेचा हा पाक टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि पटापट याचं करून घ्यायचं. जेव्हा हा बॅटर कढई सोडायला लागला म्हणजे समजायचं की तयार झालाय. तुम्ही पाहू शकता आता हा बॅटर पूर्ण कढई सोडतोय. तर आता मी ह्या स्टेजवरती गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण ज्या भांड्याला तूप लावून ठेवलेला आहे त्याच्यामध्ये आपण हे बॅटर टाकून घेणार. आता लगेचच मी हा बॅटर त्याच्यात टाकून घेते. बघा, पूर्ण व्यवस्थित याच्यात काढून घ्यायचंय. याला थोडासा आपण सेट करणार. मी थोड्याशा वरतून टरबूजाच्या बिया टाकतीये, म्हणजे थोडीशी ही मिठाई आपली दिसायला छान दिसेल. आणि थोड्याशा भोपळ्याच्या बिया, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही पिस्ता वगैरे पण टाकू शकता. हे सगळं असं व्यवस्थित सेट करून घ्यायचं आणि आता याला रूम टेम्परेचरवरती आपण थंड करायला ठेवून देणार पंधरा ते वीस मिनिटासाठी. आणि ते इथे अर्धा तास झालाय आणि मिठाई छान थंडी झाली आहे. तर आपण ही त्या प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याला आपण ते बटर पेपर ठेवल्यामुळं ही सहज निघते. बघा, आपण हा बटर पेपर काढून घेऊ. पाहू शकता किती क्लीन निघलाय आणि छान झाली आहे एकदम मस्त. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण पीसेस करू शकतो.
खूप सुंदर अशी ही आपली मिठाई तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि चवीला तर अप्रतिम आहे. मी एक तोडून दाखवते पीस, पाहू शकता तोंडात घालताच विरघळणारी अशी आपली ही मिठाई तयार झालेली आहे. तर एकदा करून बघा आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या Manisha's recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा आणि आवडली असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.